आमचा परतीचा प्रवास चालू होणार होता. सगळी माणसं हुंबरट्यापर्यंत सोडायला आलेली. सासूबाईने एका हातात पाण्याचा तांब्या, दुसऱ्या हातात खडीसाखर घेतलेली. आमचा प्रवास सुखाचा व्हावा म्हणून दिराणी आणि जाऊबाईने आम्हाला टाटा बाय बाय केलं. पण आमची माव चुलत सासू वाडीच्या वा बांधापर्यंत आम्हाला सोडायला आलेली, निव निरोप द्यायला. काय तो आपला भगवा झेंडा रात्रीच्या अंधारात पण लखलखत होता. हे आमचं बुंडुकलं मागं लागलेलं, मी पण येणार म्हणून ठाण्याला. काय म्हणायचं, लहानपण सगळ्यांचं असंच असतं. शेवटी वाट बघून आमची साजरी ट्रॅव्हल्स फाट्यावर येऊन उभं राहिली. उंडाळ्यामध्ये मावस बहीण बहिणाबाई आली आमची. पण रात्रीच्या दोन वाजेपर्यंत आमच्या गप्पा गोष्टी चालूच होत्या. दोन वाजता काहीतरी खावं, पण बाहेरचं खायची इच्छा नव्हती, म्हणून बहिणाबाईने मस्त बेसनची पोळी आणि चपाती आणलेली. मस्त रात्रीच्या दोन वाजता उरळी करून खाल्ली. ती गुंडाळून चपाती खाण्यात आहे ना मज्जाच एक वेगळी असतं. मग काय, कारभाऱ्यानं मेहुणीसाठी स्पेशल कोणवाला आईस्क्रीम आणलं. पण पहाटेच्या चार वाजेपर्यंत आम्ही गप्पा गोष्टी करत बसलेलो. दोन बहिणी एवढ्या दिवसांना भेटणार, असंच असतं लग्न झाल्यानं प्रत्येक बहिणीचं आयुष्य, एकमेकांना बघ.